चलो, धन्यवाद. नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मागचा माहोल पाहून तुम्ही तुम्ही थोडेसे चक्रावले असाल. तर ही आहे शाळा, गावाचं नाव आहे हिवाळी, जे आहे नाशिकपासून सत्तर किलोमीटर अंतरावर आणि गावित सर आहे इथे, केशव गावित सर. हे ही शाळा तुम्ही पाहिली असेल, बऱ्याचशा न्यूजमध्ये कव्हर केली गेलेली ही शाळा आहे. आ- तिथले विद्यार्थी खूप सर्वांना अ, म्हणजे जगावेगळी शाळा असं म्हणता येईल. आपण जाणून घेऊया शाळेविषयी, काय ही जगावेगळी शाळा आहे. सो ही शाळा का वेगळी आहे आता मी तो तुम्हाला समजेलच. ही आहे बाळा. बाळा, तुझं नाव काय?
अनन्या सविता केशव गावित.
हा, कितवीत आहे तू?
बालवाडी.
तुला कितीपर्यंत पाढे येतात?
एकशे एकसष्ट.
हा, एकसष्ट. एकसष्टचा पाढा म्हणून दाखवू शकतेस? हा.
एकशे एक, एकशे एकशे दोन, एकशे बावीस, एकशे आठ, एक एकशे ऐंशी, एकशे चौदा, एकशे एकशे पाच, तीनशे पाच, एकशे सहा, तीनशे सहासष्ट, एकशे सात, एकशे सत्तावीस, एकशे आठ, एकशे अठ्ठावीस, एकशे नऊ, पाच, सात, एकशे दहा, सहाशे दहा.
क्या बात आहे. आणि तू रे बाळा, तुला कितीपर्यंत येता?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णवच आहे तो. एकोणनव्वदचा म्हणून दाखवू शकते? म्हणून दाखव.
एकोणनव्वद एक एकोणनव्वद, एकोणनव्वद दोन एकशे अठ्ठ्याहत्तर, एकोणनव्वद तीन दोन सदुसष्ट, एकोणनव्वद चौतीस सहासष्ट, एकोणनव्वद पंचे चारशे पंचावन्न, एकोणनव्वद सहा पाचशे चौदा, एकोणनव्वद सात सहाशे पाच, एकोणनव्वद आठ सातशे बारा, एकोणनव्वद नऊ सातशे एक्क्याण्णव, एकोणनव्वद दहा आठ आठशे नव्वद.
क्या बात आहे. आणि मी असं ऐकलंय की तुम्हाला संवि- संविधान पण येतं. संविधानाचे सर्व तुम्हाला कलम कलम सर्व माहिती आहे.
विचारते आणि ते सांगतील.
हा.
कलम एक, कलम पाच, कलम चौदा,
कायद्यापुढे समानता, धर्मावर, जात, लिंग या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई, भाषण स्वातंत्र्य, अस्पृश्यता नष्ट करणे, किताब नष्ट करणे,
कलम पंधरा, कलम एकोणावीस, कलम सतरा, कलम अठरा, कलम एकवीस अ,
शिक्षणाचा हक्क,
कलम शहात्तर,
भारताचा महान्यायवादी, संसदेची रचना, वार्षिक वित्तीय अभिमानपत्र,
कलम एकोणऐंशी, कलम एकशे बारा, कलम शंभर,
शंभर सभागृहामधील मतदान जागा रिक्त असताना हे काय करण्याचा सभागृहाचा अधिकार व सदस्याने शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे.
कलम नव्याण्णव,
क्या बात आहे.
पंचवीस,
धार्मिक व्यवहारांची व्यवस्थापन.
क्या बात आहे. अजून काय काय तर काय काय? बापरे, पाडे लिहिलेस तू तर, सर्व पाडे लिहिले. हा.
आता हे इंग्रजीचं पुस्तक वाचते सर.
हा, वाच बाळा.
He can he come by bus. तो बसने आला. She come back soon. ती लवकरात ल- परत आली. John come to my room. John माझ्या खोलीत आला.
अरे वा, कितवी ते बाळा तू? कितवी?
बालवाडी.
ती ती फाईव्ह वर्षाचे, पाच वर्षाची आहे.
बालवाडीत. येस सर, बसा. सर.
ते वही कुठे आहे?
हे सर, बसा ना सर.
हा, एकच मिनिट हा. ही एवढी डिजिटची संख्या ती वाचन करणार.
अरे वा.
हं, घे ग दीदी.
बसा सर, बसा.
एक मन व्यवस्थित बोट ठेव हा. हं.
मुलांचा मूड कसा सांभाळतात तुम्ही?
त्यांच्या मानसिकतेचा विचार करून झोपणार, खेळणार, बागडणार, मुक्त छंद, कधी येणार कधीही जाणार.
अच्छा
हे उघडा ओपन स्कूल.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, म्हण.
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दहा लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दश अब्ज, खर्ब, दश खरब, परम, दश मनमानी, दश शंख, दश शंख, शीती, दश शोभ, दश शोभ, दीदी, दश दी सीधी, दश निधी, दश निधी, चोरी, दश कल्प, दश कल्प, साई, दश ताई, ब्रह्मांड, दश रुद्र, दश दत्ता, दश आभा, दश भाई गुरु, दश कुद घंटा, दश घंटा मील, दश मील पतुल, दश
हा, मोठे हे असतात.
क्या बात आहे.
पतुल, दश बताल, दश
खरंच विशेष आहे. बापरे सर, तुमचा टायमिंग काय आहे स्कूलचा?
शाळेची वेळ सकाळी नऊ ते रात्री नऊ.
रा- सकाळी नऊ ते रात्री नऊ ना?
तीनशे पासष्ट दिवस शाळा भरते.
अच्छा.
शाळेला सुट्टी नसते. स्वइच्छेने ओपन स्कूल आहे, ज्याची इच्छा ते यायचं, <laughs> ज्याची पण ते बंद.
अच्छा.
हे बघा,
अरे बापरे,
दोन हाताने वेगवेगळं लेखन चाललंय.
दोन हाताने ही लिहू शकते मुलगी.
कलम पाच, तिसरी गोष्ट करेल ते.
कलम पाच नागरिकत्व.
कलम पंचेचाळीस,
नाव बालकात देखभाल व शिक्षणाचे
कलम एक्क्याऐंशी,
लोकसभेतील
कलम शंभर,
अनुसंब सभागृहामध्ये मतदान असताना
Tasmi, she is writing table with
देखो, दोनों हाथ से.
कलम बत्तीस,
आंबतीस मूलभूत
तीन activity at a time कर रहे हो.
कलम चाळीस,
कलम भी बता रही है, दोनों हाथ से लिख रही है.
हं, खाली कलम एकावन्न क,
मूलभूत कर्तव्य.
कलम बावन्न,
बावन्न भारताचा राष्ट्रपती.
कलम चोवीस,
समानार्थी नाही.
कलम एक्क्याण्णव,
सभा.
हं.
कलम एक्क्याण्णव.
उपसभापती.
सभापतीची वाढ
बापरे,
कलम दोन.
कलम दोन नवीन
हे पेपर्स, ही जगावेगळी शाळा.
हा, ते राहिलं ना आपलं, मला ते विचारतात सतत.
ये तो सिंगल नंबर डबल डिजिट एक साथ लिख रही है, ऐसा भी नहीं कि एक डिजिट.
देखिए, वही वही हाँ.
हा
जसमीत जी, क्या लगता है आपको?
ये अद्भुत लग रहा है, ऐसा लग रहा है मुझे भी एडमिशन लेनी चाहिए
<laughs>
हो ना, हो ना, हो ना.
बचपन से अभी इधर.
अ,
और अ, बहुत बढ़िया काम कर रहे हैं, मतलब इतना टैलेंट है बच्चों में और वो हार्नेस हो रहा है, इस तरीके से हार्नेस हो रहा है, इंटरनेशनल लेवल
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. और जी,
किती
फील हो रहा है.
यस यस, देखिए ना स्कूल भी कितना प्यारा बनाया है.
बहुत प्यारा, बहुत ही जेन्युइन, बहुत सिंसियर, जबरदस्त सिंसियरिटी है.
पेपर्स, इंग्लिश पेपर्स बहुत जबरदस्त. और और क्या नाम डाला हुआ है, सारा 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 एक एक स्कूल का जो अं, म्हणजे तुम्ही सांगाल ना, जागा त्यांनी पूर्ण हंड्रेड पर्सेंट युटिलाइज केलेली आहे.
नाही, थोड्या वेळात करू का तुम्हाला फोन? हा हो, स्पीड बघा,
यस, स्पीड पण जबरदस्त आहे.
It's like
मॅथचा स्पीड.
आणि
temple of knowledge वाला फीलिंग आ रहा है लिटरली.
<laughs> सही आहे. आणि क्रेडिट जातं यांना. गावित सर आहेत माझ्याबरोबर. सर, अं, तुम्ही कधीपासून आहात इथे?
मी जानेवारी दोन हजार नऊ पासून आहे.
हा गव्हर्नमेंट जॉब तुमचा?
हा गव्हर्मेंट जॉब आहे मला. तर तेव्हापासून मी स्कूल चालवतो गावात.
हो हो
ॲक्च्युली गावामध्ये स्कूल आहे, हे नेटवर्कच्या ठिकाणी आम्ही करतो.
हां
हे वीस बावीस मिनिटात पाच वर्षाची मुलगी आणि वीस बावीस मिनिटात एक्झाम्पल सॉल्व केलेलं आहे. आता मी मोठं देतो एक्झाम्पल, सिक्स्टी वनचा टेबल देतो.
हां ओके. बापरे, आणि भागाकार करेल नाही? अरे बापरे, मॅन्युअल कॅल्क्युलेटर बनवलेले आहे तुम्ही. <laughs> खरंच मानायला पाहिजे सर.
त्याच्या आधी एकच मिनिट हं, इथं सरांचं नाव लिहा,
हा. नावली बाळा, माझं नाव विनय कोठावदे.
विनायक, विनय विनय
विनय विनय विनय विनय.
Win at a time Marathi Vinay,
बापरे,
ये ये टैलेंट मैंने तो नहीं देखा अभी तक, अभी तक नहीं देखा किसी में.
Marathi English. <laughs> तुम्ही लिहा ना दोन हाताने, दोन घेऊन या, घेऊन या समोर या.
जबरदस्त. फक्त फक्त पहिलीतली, सॉरी, बालवाडीत ना?
बालवाडी, बालवाडी नेक्स्ट इयरला पण बालवाडी आहे, मग पुढे पहिलीला जाणार.
Yes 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 yes.
फक्त बालवाड़ी है.
<laughs> मॅथ पाचवीचं मॅथ सुरू झालेलं आहे फाईव्ह पासून.
ही शाळा आहे नाशिक पासून सत्तर किलोमीटर असलेलं गाव हे हिवळे गाव, राईट?
तिकडे या, तिकडे या, हिवाळी गाव.
हिवाळी गाव. त्याच्यातली हे सर गावित सर आणि त्यांची ही हुशार सेना म्हणता येईल आपल्याला ना.
ॲट अ टाइम हे बघा,
हे बघा, ही दीदी बघा.
इंग्लिश मराठी दोन मॅथ वेगळे, दोन मॅथचे एक्झाम्पल सॉल्व करते वेगवेगळे ॲट अ टाइम.
येस, एका साईडला इंग्लिश. जबरदस्त.
म्हणजे ऐकावं ते नवलच असं म्हणावं, पण ते पाहतो ते नवल आहे आणि क्रेडिट जातं सरांना. सर, तुमचं दिनचर्या काय असते आणि तुम्ही कसे येतात आणि तुम्हाला हे असं कसं काय सुचलं की असं काही एवढं मुलांमध्ये एवढी दिव्य शक्ती असते आणि ती तुम्ही आणली पुढे वरती, काय सांगाल तुम्ही, कसं तुम्हाला सुचलं आणि कधीपासून तुम्ही या कार्याला झुक- अं, लागलेले आहात?
खरं म्हणजे हे गाव छोटंसं गाव, अं, गावात मूलभूत सोयी नव्हत्या पूर्वी, रस्ता लाईट नव्हती. दोन हजार सोळाला रस्ता आणि लाईट आलेली आहे. दोन हजार सोळापासून तीनशे पासष्ट दिवस शाळा नियमित सुरू आहे. बारा तास शाळा भरते. अं, भरते म्हणजे बंधन नाही विद्यार्थ्यांना. विद्यार्थी अं, मन लागेल तेव्हा यायचं आणि जायचं आणि खुलं आहे सगळं हे. जसं मंदिर खुलं असतं तसं हे खुलं आहे.
बरोबर, ओपन स्कूल आहे. हा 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 हा.
आणि त्याच्यामध्ये अं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या आम्ही घेत जातोय.
अच्छा.
रेग्युलर अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटीज काहीतरी देण्याची गरज वाटली एक्स्ट्रा मुलांना, त्याच्यामुळे व- वेळ पण वाढवला गेला की रेग्युलर अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त काही व्यावसायिक शिक्षण अ, छोट्या स्वरूपात द्यावं या उद्देशाने सुरुवात झाली. मध्यंतरी गिव संस्थेचे चेअरमन माननीय अय्यर साहेब अ, यांनी व्हिजिट केली आणि तेव्हापासून अ, भौतिक सुविधा प्राप्त झाल्या आणि मग पुढे अजून शाळेचा चेहरा मोहरा पलटायला सुरुवात झाली. आता शाळा बांधकाम त्यांच्यामार्फत सुरू आहे. दोन वेळच्या जेवणाची अ, विद्यार्थ्यांना सोय केलेली आहे.
सोय.
आणि त्याच्यामध्येच मग ह्या माझ्या ॲक्टिव्हिटीज पाडे पाठांतर हायेस्ट पाडे झाले माझे तेराशे तीसपर्यंत विद्यार्थ्यांचे, तीसपर्यंतचे.
तेराशे तीस,
आणि दोन हाताने लेखनाचा सराव सुरू झाला दोन वेगवेगळ्या भाषेमध्ये.
वन थ्री थ्री झिरो.
परसबाग आहे पाठीमागे, विद्यार्थी स्वतः परसबाग त्यांनी तयार केलेली आहे. दोन वेळच्या जेवणासाठी भाज्या वापरल्या जातात, एक्स्ट्रा भाज्या मार्केटला विक्री केल्या जातात आणि विद्यार्थीच करतात सर्व.
आणि कोण करतंय? विद्यार्थीच.
गोपालन केलेलं आहे, गाय पाळलेले आहे, गायीची देखभाल विद्यार्थी करतात. गायीपासून मिळणारं दूध त्यांना आहारामध्ये दिलं जातं. ती एक सेवा, अं, त्याच्यापासून मिळणारं शेण कंपोस्ट बेड तयार केलेले आहे, त्याच्यात गांडूळ सोडून ते खत अं, भाजीपाल्याला वापरलं जातं.
जबरदस्त.
हे जी झोपडी बांधलेली आहे विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली आहे.
अरे बापरे.
आणि ह्याचे इलेक्ट्रिक काम, वेल्डिंगचं काम, प्लंबिंगचं काम हे मुलं करतात. इथले त्यांना ते अं, शिक्षण दिलं जातं.
आणि मी बघतोय कॉम्प्युटर पण दिसतंय मला इथे तर.
माझे जे माझे माझे जे माझे विद्यार्थी आहेत ते करतात.
हा, इथे कॉम्प्युटर पण दिसतंय.
समोर पण एक माझा, हो हो, ते पण आहे. कॉम्प्युटर, दहा कॉम्प्युटर आहेत, स्पेशली क्लास असतो. तर हा, द- मुलांना आम्ही विरारला पाठवलं होतं.
अच्छा, ते पण तुम्हीच शिकवतात?
वीस दिवसाचं प्र- प्रशिक्षण मिळालं आणि त्यांनी कॉम्प्युटर प्रोव्हाइड केले. दर शनिवारी अपडेट द्यावं लागतं, काय क्लास घेतं दिव म्हणजे आठवड्यामध्ये काय शिकवलं त्या पद्धतीने. तर हे आनंदाने असतात मुलं, बालवाडीचे मुलं असतात. पहिलीला येईपर्यंत पहिलीच्या पहिल्या दिवशी प्रगत असतात. प्रगत म्हणजे त्यांना मराठी वाचता, इंग्रजी वाचता, लिहिता येतं, गणिताच्या चार क्रिया येतात, तीसपर्यंत त्यांचे पाढे आलेले राहतात. आणि ह्या परिसरातले मुलं येतात, वीस बावीस किलोमीटरच्या परिसरातून मुलं, पालक मुलांना सोडतात सकाळी आणि रात्री परत घ्यायला येतात ते. या पद्धतीने सुरू आहे शाळेचे.
जबरदस्त सर. सर खरंच म्हणजे मला म्हणजे मी बरेच आता मला पण शैक्षणिक क्षेत्रात आवड आहे.
आणि मी पाहतो सर, इच्छाशक्ती राहिला ना, इच्छाशक्ती माणूस राहिल्यावर माणूस काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे गावित सर आहे आणि मुलं आहेत. मुलं देखील काय त्यांच्या किती पोटेन्शियल असतं हे आपल्याला दिसतं. एवढीशी लहान चिमुकली आज दोन हातांनी लिहिते. त्यांना सर्वांना संविधान माहिती आहे, संविधानाचे कलम माहिती आहे. Hats off to you sir. आणि प्रत्येक अं, भारतातला, महाराष्ट्रातला जर शिक्षक जर असा बनला ना, तर भारत ही महाशक्ती ल- बनण्यासाठी अं, कोणीच अडवू नाही शकणार असं माझं स्पष्ट मत आहे. आणि सॅल्यूट टू you sir, खरंच तुम्ही जे कार्य करतायत, धन्यवाद. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ मला खरंच बनवताना आज आनंद होतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज अं, हा व्हिडिओ जर आपल्या इथे, खरंच माझं भाग्य आहे मला इथे बनवायला मिळालं आणि या मुलांचं मला टॅलेंट बघायला मिळालं. सर, तुमच्याशी बोलून खरंच धन्यवाद. खरंच मी आज अं, धन्य झालोय.
आत्ता बाय करा, एनर्जी पाहिजे एकदम जोरात.
चलो bye.
Yes, bye.
बघू शकतो एवढा मोठा डोंगर आहे बाजूला आणि ही स्कूल आहे. कोणी म्हणेल का हो ही स्कूल आहे, असं झोपडं वाटतं, पण आज जर बघितलं ना, मंदिर आहे, मंदिर, शिक्षणाचं मंदिर आहे. म्हणजे you can't believe, तुम्ही इथे येऊनच ते व्हायब्रेशन आहेत ना ते फील करू शकतात. अनबिलिव्हेबल आहे खरंच. सॅल्यूट आहे. फक्त इच्छाशक्ती पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, लाख लाख रुपये फीस भरतो आणि मुलाला विचारलं हां कोणत्या कोणत्या फीज लावतात, इथे फुकटमध्ये बारा तास शिक्षक आहे, हाडाचे शिक्षक म्हणावं लागेल, शिकवत आहे, जीव तोडून शिकवत आहेत, मुलं पण आनंदाने भाग घेत आहेत.
Infrastructure fees.
सॅल्यूट आहे त्या शिक्षकाला आणि त्याच्या पॅशनला सलाम. आणि असेच जर शिक्षक जर अं, प्रत्येक क्यू जसमीतजी सोनूजी ऐसे जर अगर असं असे जर श- शिक्षक प्रत्येक गावागावात झाले तर आपला भारत जो आहे तो महाशक्ती बनायला वेळ नाही येणार, वेळ लागणारच नाही.
वेळ नाही आहे.
सॅल्यूट. काही गोष्टी आता ते आपल्याला दाखवणार आहेत, या साईडने आपण बघूया. किती म्हणजे बघा ना, मुलांची श- इथे शूज काढलेले आहेत, इतके शिस्तप्रिय मुलं, माय गॉड, अनबिलिव्हेबल आहे. या नक्की व्हिजिट करा. हिवाळी गाव आहे, सत्तर किलोमीटर नाशिकपासून. आणि त्यांनी स्वतः जसं सांगितलं सरांनी, गाय पालन, गोपालन देखील करतात ते आणि स्वतः स्वतः विद्यार्थी करतात सर्व. हं. हे सर्व काळजी गायीची विद्यार्थी घेतली जातात. सर, किती गायी हो?
एकच गाय आहे.
अच्छा
चाऱ्याचा तुटवड्यामुळे एकच ठेवलेलं आहे, कारण उन्हाळ्यात चारा मिळत नाही आपल्याला.
अच्छा.
सगळं पुढे आहे हे सगळं देखभाल, हे गाईचं दूध, आहारात दूध, हे सगळं शेण कंपोस्टमध्ये आणि परसबाग ही ही सगळं आम्ही करतो.
हे मुलं सर्व काळजी करतात, तिची सर्व निगा राखतात. कोणती बाग म्हणता तुम्ही याला?
याला परसबाग, शाळेची परसबाग आहे.
अच्छा
गेल्या वर्षीच्या बागेमध्ये राज्यात दुसरा क्रमांक गेल्या वर्षी आला होता महाराष्ट्रातून, आणि शिक्षण मंत्री महोदयांच्या हस्ते शाळेला बक्षीस पण मिळालं होतं.
अच्छा.
पंधरा वीस हजार रुपये त्यांनी विक्रीतून केले आणि सात आठ महिने खा जेवणासाठी भाज्या आहारामध्ये वापरल्या.
अच्छा. काय काय लावलंय तुम्ही?
आता ह्या वर्षी वांगे, टोमॅटो, मिरची, भोपळा, कारले, गिलके, भेंडी, त्याच्यानंतर काकडी लावली होती, वाल लावलेला आहे, फ्रूट आहेत, आंबे आहेत, पपई आहेत, केळे आहेत.
क्या बात है.
ह्या वर्षी आता वांगे, टोमॅटो संपले, भेंडी संपली, आता घेवडा लावलेला आहे आणि ते मोठं डांगर लावलेलं आहे आणि दुसरा वाल आणलाय गुजरात राज्यातून, ते लावलेलं आहे.
हां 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 करेक्ट करेक्ट करेक्ट.
पुढचं पीक चार महिने हे सगळं मुलंच करतात.
आणि मुलंच काळजी घेतात.
आता हे खताचं चालू होतं त्यांचं.
Okay okay okay
इथून हे वांग्याचा आणि वालाचा प्लॉट आहे तिकडे. हा एवढा अर्धा एकरचं क्षेत्र.
good.
आता ह्या ज्या व्यक्ती आहेत, हरिदास भुसारे त्यांचं नाव आहे, त्यांच्याकडे जमीन आहे दीड एकर.
ओके. अच्छा.
त्याच्या दीड एकरातून अर्धा एकर परसबाग आहे आणि अर्धा एकर शाळेसाठी डोनेट केलेलं आहे त्याने जमीन.
हां.
त्यांनी त्यांच्याकडे एकदम अर्धा एकरच्या क्षेत्रात ते शेती करतायत दीड एकरामधून, तर त्यांनी ते दान दिलेलं आहे.
खरंच
त्याच्यामुळे आम्ही <laughs> तिथं सुरू आहे.
बांधाला बांध असलेले शेतकरी सख्या भाऊ कोणाला देत नाही. थोडीशी जरी जागा असलो तरी केस ठोकतो. आणि हे आहेत हरिदास भाऊ.
तुमचं खूप खूप कौतुक आहे.
खूप महान काम.
खरंच इथे अं, कोणी कोई कोई हां हां कोई देता नाही, कोणी देत नाही इथे जमीन.
वही नहीं, जमीन दान मतलब देना तो.
आणि तुम्ही खरंच शाळेसाठी दिलेली आहे. मनापासून आभार तुमचे, धन्यवाद. खरंच शिकण्यासाठी आहे, सारखंच आहे. प्रत्येक गोष्ट शिकण्यास, प्रत्येक गोष्टीत म्हणजे प्रत्येक कृती अर्थपूर्ण असते असं म्हटलं जातं आणि प्रत्येक कृतीतून इथे मला बरंचसं काही शिकण्यासारखं दिसतंय. गाय आहे, गाईतून म्हणजे प्रत्येक गोष्ट सरांनी खूपच डेडिकेटेड केलेली आहे खरंच.
इथून हा पूर्ण विक्रीला करतो.
मुलांना तुम्ही जेवण वगैरे पण देतात का इथे?
हा दोन वेळचं जेवण असतं ते आपल्या गिव शालेय पोषण आहार एक वेळचं असतं, पण एक्स्ट्रा मुलं आहेत.
ते कोण बनवता? हां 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 हां.
पटावरती सत्तावीस आहेत, मुलं शिकतात साठ मुलं. मग त्या मुलांचं आणि संध्याकाळचं जेवणाचं गिव वेलफेअर ऑर्गनायझेशन एक
पहिली शाळा असेल, पटावली कमी आणि शिकतात जास्त.
जास्त शिकतात, निम्म्यापेक्षा जास्त, पटापेक्षा जास्त मुलं शिकण्यासाठी आहेत.
<laughs> हा. बऱ्याचशा ठिकाणी ऑन पेपर कमी असतात, अं, म्हणजे जास्त असतात आणि ऍक्च्युअल कमी असतात.
ऑन पेपर जास्ती आणि ऍक्च्युअल कमी.
सो सलाम तुम्हाला आणि यांच्यामुळे परत मी आभार मानतो आमचे सुरवशी सर, गणेश सर यांच्यामुळे आज मला येस येस नाही आणि आमचं आम्हाला भाग्य मिळाले तुम्हाला इथे व्हिजिट करायचे.
त्यांचे सातत्याने भेटी असतात शाळेमध्ये. <laughs>
आणि ही आमची टीम, सोनूबाई आणि जसमीतजी. सो खरंच बरं वाटलं इथे येऊन. मित्रांनो, नक्की व्हिजिट करा आणि असे जे कार्यकर्ता आहेत त्यांना सपोर्ट करा. इथेच थांबतो, धन्यवाद. बोलायला शब्द नाही माझ्याकडे. Thank you. धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला, धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. चांगल्या गोष्टी या समाजात पुढे पोहोचल्याच पाहिजे, हाच आपला हेतू आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.